आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूलच्या वतीने ग्लोबल वेलनेस डे साजरा करण्यात आला. डॉक्टर नीलम मलिक आणि भरत मलिक यांच्या अध्यक्षतेखालील आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूल आपल्या सभोवतालच्या सर्वांगीण कल्याणासाठी नियमितपणे असे उपक्रम घेतले जातात. प्रख्यात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर हरीश शेट्टी यांची पालकत्वावर चर्चा आयोजित केली गेली. डॉक्टर शेट्टी यांनी प्रभावी पालकत्वावर आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूलच्या पालकांशी संवादात्मक सत्र आयोजित केले. आपल्या विचारप्रवर्तक आणि विनोदी आशयाच्या माध्यमातून डॉक्टर शेट्टी यांनी नव्या युगातील पालकांची भाषा बोलून आजच्या पालकांच्या चिंता मांडल्या. जास्त स्क्रीन वेळ, अस्वास्थ्यकर अन्न सवयी, एकटेपणा, विभक्त कुटुंबे यासारख्या समस्यांना स्पर्श केला गेला. डॉक्टर शेट्टी यांनी लवचिकता, नातेसंबंध दुरुस्ती आणि निर्णय घेण्यात त्यांचा सहभाग कसा असावा याबद्दल सांगितले. पालकांसाठी त्यांनी एक गंभीर पालक असे कसे असू शकतात आणि तरीही घरात निरोगी वातावरण कसे तयार केले जाऊ शकते हे सांगितले. या कार्यक्रमाला महापालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड या देखील उपस्थित होत्या. लर्निंग डिसेबिलिटीबद्दल बोलताना डॉक्टर शेट्टी म्हणाले, लर्निंग डिसेबिलिटी हा प्रचलित परीक्षा पद्धतीचा प्रश्न आहे, मुलांचा नाही. तर डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी व्यक्त केले की पालकांना अशा अभ्यासपूर्ण संभाषणांचा कसा फायदा होऊ शकतो, कारण ही प्रत्येक पालक आणि प्रत्येक घरातील समस्या आहे.
आमच्या इथे हर वर्ष वेलनेस डे आम्ही सेलिब्रेट करतो आणि आमच्या शाळेमध्ये काउन्सिलर्स आहेत. ही काउन्सिलर्स परिस्थिती आले तर मुलांना हेल्प करतात, सहयोग देतात आणि त्यांचे प्रश्न सोडवतात. डॉक्टर हरीश शेट्टी आपले भारताचे मानलेले सायकायट्रिस्ट आहेत आणि ज्या टाईम आम्ही त्यांना इन्व्हाइट करतो ते आपल्याला कल्याणमध्ये येऊन पालकशी बोलतात आणि ते इतके इफेक्टिवली सांगतात की आपण सर्व आपल्याला असं वाटतो की सर्व प्रश्न आपलेच आहे आणि इतके चांगले उदाहरणांनी डॉक्टर साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन दिलं आहे आणि ही कुठेतरी आपल्या लाईफमध्ये मला असं वाटतो जरूर आपल्याला काम येतात. मी असं म्हणतो, आज पालकांनी 700-800 पालक आले, फुल हॉल फुल होता. अँड नेहमी असा काय आम्ही कार्यक्रम घेतो त्याच्या पाठीमागे एक हित असते की पालक आणि आम्ही दोघे एकच कार्य करतो, आपल्या मुलांसाठी आपण काम करतो, आपण एक.
आजचं वेलनेस कार्यक्रम म्हणजे पालकत्व.
आत्ताच्या आयुष्यात पालकत्व एवढं सोपं नाही. बाबा 12 तास काम करतात, थकून थकून येतात. मुलं तीन शाळेत जातात, स्कूल, ट्युशन्स आणि आईची शाळा. खेळायला अजिबात वेळ नाही आणि हातात फोन. असं असताना पालकांना नवीन काय सांगायचं हा महत्त्वाचं आहे. दोन तीन गोष्टी सांगतो. एक लक्षात घ्या, ऑफिसवरून फोन करताना तू कसा आहे हे विचारलं पाहिजे. अभ्यास केलं का? मोबाईल हातात आहे का? फ्रीजच्या जेवण घेतलं का? हे नाही विचारलं पाहिजे. तुम्हाला वेळ कमी मिळणार मुलाबरोबर, तेव्हा तू कसा आहे आणि त्याला मिठी मारायचं. लक्षात घ्या, SSC बोर्डमध्ये 95 मिळाला तर तुमचा मुलगा हिरो नाही आणि 55 मिळाला तर तुमचा मुलगा झिरो नाही. कारण SSC board, CBSE board किंवा ICSE board तुमचा मुलांचा मुलींचा तालीम तपास करू शकत नाही. मुलांचा आत्मविश्वास टिकू द्या, मुलांची हसी टिकू द्या आणि आपसात भांडण असेल तर मिटवा किंवा काउन्सिलरकडे जाऊन काहीतरी करा. पण मुलं केव्हा केव्हा गप्प असले, मुलं केव्हा केव्हा रडत असेल, तुम्हाला मिठी मारून तुम्हाला मी नाही सोडणार असं सांगत असेल, शाळेत नाही जाणार असं सांगत असेल, उदास वाटत असेल, अभ्यासात लक्ष नाही, खेळमध्ये लक्ष नाही, कुठलाही बिहेवियरल चेंज असेल तर तुम्ही ॲस्ट्रॉलॉजरकडे जायचं नाही, पत्रिका बघायचं नाही, जवळचा काउन्सिलर किंवा सायकॅट्रिस्टकडे पटकन जा आणि त्यांचा उपचार करा. आजचं जग चांगलं आहे, हिंदुस्थानाचं भविष्य उज्ज्वल आहे, तुमची मुलं फर्स्ट क्लास आहे. असं असताना लक्षात घ्या, India is on the threshold of a great tomorrow. तुमचं मुलं त्यांचं आर्किटेक्ट.